तर आपण अयोध्येमधील नंदीग्राम या स्थानामध्ये आहोत. हे जे स्थान आहे या स्थानावरती अशी घटना घडलेली आहे की ज्यावेळी भगवान श्रीरामाने रावणाचा वध केला आणि ते लंकेवरून निघाले आणि लंकेवरून निघाल्यानंतर इथे येऊन पहिले भरत महाराजांना भेटले आणि दोघांची जी भेट आहे, गळाभेट, ती इथे झालेली आहे. आपण विग्रह बघू शकता, भरत महाराज आणि त्याचबरोबर भगवान श्रीराम यांची भेट झालेली आहे. किती आपुलकीने भेट झालेली आहे. आणि ह्या घटनेच्या आधी एक महत्त्वाची घटना की भगवान श्रीराम ज्यावेळी वनवासाला निघाले त्यावेळी भरत महाराजांनी सांगितलं होतं की जर चौदा वर्षापेक्षा एक थोडासा वेळ जर उशीर झाला तर मी अग्नीमध्ये उडी टाकून माझी आत्महत्या करेन. हे रामजींच्या लक्षात होतं. आणि त्यावेळी विभीषणाचा अभिषेक चालू असताना त्यांनी हनुमंताला बोलवलं आणि सांगितलं की तू अयोध्येला जा आणि एक पहिली परीक्षा कर की भरताच्या मनामध्ये अयोध्याप्रती थोडीशीही भावना आहे का मला राज्य करण्याची. जर अशी भावना असेल तर मला तू ती भावना सांग, जेणेकरून मी अयोध्येला जाणार नाही. ही परीक्षा घेण्यासाठी हनुमानजीला लंकेवरून इथे पाठवलं होतं. आणि भगवान श्री रामांना विश्वास होता की भरतजींच्या मनामध्ये तसं काहीही नसेल आणि जर मला उशीर झाला तर भरत महाराज अग्नीमध्ये उडी मारल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून देखील त्यांनी हनुमंतरायाला इथे पाठवलं होतं. तर ते स्थान आहे, तर हे स्थान आहे. तर या स्थानावरून आपण हे शिकू शकतो की भगवंत जे आहेत कशा प्रकारे भक्ताला सुरुवातीला टेस्ट देतात आणि नंतर टेस्ट घेतात. आणि त्याचबरोबर भगवंत हे भक्तांची काळजी, कारण भरत महाराज अग्नीमध्ये उडी मारून आत्महत्या करतील याची भीती त्यांना होती, म्हणून त्यांनी हनुमंतरायाला पाठवलं. कसं भगवंत भक्ताची काळजी घेतात हे आपण इथे पाहू शकतो. जय श्रीराम.